विद्यार्थी मित्रांनो, गुणवत्ता चाचणी मंथन BDS TSC अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी यासाठी अत्यंत उपयुक्त असणारा घटक आहे गुणाकार व भागाकार यांची शाब्दिक उदाहरणे. तर आपण पाहिलं गुणाकाराची शाब्दिक उदाहरणे, भागाकाराची शाब्दिक उदाहरणे. आता आपण याची दोन्हींची एकत्रितपणे शाब्दिक उदाहरणे कशी सोडवायची, कोणती क्रिया करायची, काय असल्यावर कोणती क्रिया करायची किंवा क्रिया अतिशय सोप्या पद्धतीनं कशी करायची याची ट्रिक या व्हिडिओमध्ये आपणास दिलेली आहे. हा व्हिडिओ पाहून अशा प्रकारची शाब्दिक उदाहरणे आपल्याला अचूकपणे सोडवता येतील हे मात्र नक्की. तर हे पहा, आपण पाठीमागच्या पाठामध्ये फक्त गुणाकारावरील शाब्दिक उदाहरणे पाहिली होती, त्यानंतर आपण भागाकारावरील शाब्दिक उदाहरणे पाहिली. आता आपण गुणाकार व भागाकार या दोन्ही क्रियावरील शाब्दिक उदाहरणं या पाठात पाहणार आहोत. तर या पाठातील दोन्ही क्रियावरील शाब्दिक उदाहरणं सोडवताना काही वेळा फक्त गुणाकार करावा लागतो. काय करावा लागतो? फक्त गुणाकाराची क्रिया करावी लागते. काही वेळेला फक्त भागाकाराची क्रिया करावी लागते. ही दोन्ही मिश्र उदाहरणे सोडवताना काही वेळेला फक्त भागाकाराचीच क्रिया काय करावी लागते, करावी लागते. तर काही वेळेला भागाकार आणि गुणाकार म्हणजे गुणाकार आणि भागाकार या दोन्ही क्रिया आपल्याला काय कराव्या लागतात, एकत्र करावे लागतात. तर आता आपण या कशा पद्धतीची शाब्दिक उदाहरणे असतात आणि ती कशी सोडवायची याची प्रत्यक्ष उदाहरणावरून आता आपण पाहूया. हे पहा, हे उदाहरण आपण या ठिकाणी सोडवून पाहूया. उदाहरण काय आहे? 60 किलोग्रॅम वजनाची 15 ज्वारीची पोती विकत घेतली, त्यामधील ज्वारी 25 लोकांना समान वाटप करावयाची आहे, तर प्रत्येकाला किती किलो ज्वारी मिळेल, अशा प्रकारचं उदाहरण आहे. तर आता या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला, कोणत्या क्रिया करावी लागतील? तर पहा, 60 किलोग्रॅम वजनाची 15 ज्वारीची पोती आणि ती 25 लोकांना वाटायची, म्हणजे एकाचं वजन दिले, जास्तचं वजन काढायचं, जास्तचं काय करायचं, पोत्यांचं वजन काढायचं. तर यासाठी काय करावं लागेल, एकाचं दिलेलं आहे आणि जास्तचं काढायचं म्हणल्यावर आपण गुणाकाराची क्रिया करतो. हे या ठिकाणी काय करायचंय समजून घ्यायचंय. मग याच्यामधली आपण आधी गुणाकाराची क्रिया करूया आणि या 15 पोत्यामध्ये एकूण किती ज्वारी आहे हे अगोदर पाहूया. तर मग आपण अगोदर गुणाकार करूया.
गुणाकार करायचा 60 गुणुले 15 यांचा काय करावं लागेल आपल्याला? गुणाकार करावे लागेल. हा गुणाकार करूया आपण. या ठिकाणी बघा, गुणाकार करताना जर 15चा पाढा आपल्याला येत असेल तर 15 0 0 आणि 15 6 90. किती झालं? 90. आता एकूण ज्वारी किती झाली? किती किलो झाली? एकूण ज्वारी किती झाली? 900 किलो झाली. किती झाली? 900 किलो झाली का नाही? आता ही 900 किलो ज्वारी किती लोकांना द्यायची? 25 लोकांना समान वाटप करायची. म्हणजे आता काय करावी लागेल? आता आपल्याला भागाकाराची क्रिया करावी लागेल. या ठिकाणी जास्त वाटणी म्हणल्यावर आपण काय करतो? भागाकार करतो. तर मग आता आपल्याला 900 भागिले किती करावी लागेल? 25 करावी लागेल, बरोबर का नाही? किती लोकांना वाटायची? 25 लोकांना. मग आता आपण याचा काय करायचा? भागाकार करायचा. तर भागाकार करताना आपण पाठीमागच्या पाठामध्ये पाहिलं की एक एक अंकाला काय करायचा? भागाकार करायचा. अचूक भागाकार मिळतो. 9 25च्या पाड्यात आहे का? नाही. 25पेक्षा 9 ही लहान संख्या आहे, त्यामुळं भाग जात नाही. भाग नाही गेल्यावर आपण काय करतो? त्याला शून्याचा भाग देतो. शून्याचा भाग द्यायचा. 9तनं 0 गेले, खाली राहिले 9. आता वरचा जो शून्य आहे तो काय करायचा या ठिकाणी आहे असा खाली घ्यायचा. आता 90, 25च्या पाड्यामध्ये 90 कुठं आहे? जर 25च्या पाड्यामध्ये 90 नसेल तर आपण काय करायचं आहे? हे पहा, आपण या ठिकाणी काय केलं? 25चा पाडा लिहिला. या 25च्या पाड्यात 90 आहे का? नाही. मग आता आपण काय करणार? 90च्या जवळची लहान संख्या 25 एके 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75 आणि 25 चौक 100. 100 90पेक्षा मोठं होतंय. मग 100 या ठिकाणी 90मधून 100 वजा होणार नाही, म्हणून याच्या अगोदरची संख्या आहे 75. ही 9 25 त्रिक 75 या ठिकाणी काय करायचं आहे आपण? घ्यायचं आहे आणि त्यामधून ते वजा करायचं आहे. आता किती नंबरला 75 आहे? 3 नंबरला. मग या ठिकाणी 3चा भाग जातो, म्हणून 25 त्रिक 75. आता याची वजाबाकी करणार आहोत आपण. वजाबाकी करताना पहा, इकडून घेतला 10 झाले, 10तून 5 गेले, खाली राहिले 5, 8तनं 7 गेला, खाली राहिला 1. किती आलं?
15. आता हा जो वरचा शून्य आहे तो काय करायचा आहे आपण घ्यायचा आहे. आता 25च्या पाड्यामध्ये 150 आहे का? तर पहा 25 एके 25, 25 दोने 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 पाच 125, 25 सहा 150. किती नंबरला आहे? 6 नंबरला. 25 सहा 150. या ठिकाणी बघा किती नंबरला आहे? 6 नंबरला. 6चा भाग जातो, शून्यातनं 0 गेला खाली राहिला 0, पाचातनं 5 गेले खाली राहिले 0, एकातनं 1 गेला खाली राहिले 0. प्रत्येकाला किती किलो ज्वारी मिळेल? या ठिकाणी आपण त्याचं उत्तर काढलेलं आहे. किती किलो ज्वारी मिळेल प्रत्येकाला सांगा बरं. तर प्रत्येकाला 36 किलो ज्वारी मिळेल. किती मिळेल? प्रत्येकाला 36 किलो काय होणार आहे? ज्वारी मिळणार आहे. या उदाहरणामध्ये आपण काय केलं बघा, कोणती क्रिया केली आपण? सुरुवातीला आपण गुणाकार केला आणि गुणाकारावरून नंतर काय केला? भागाकार करून त्याची समान वाटणी केली. गुणाकार का केला? एका 60 किलोग्रॅम वजनाची 15 पोती, म्हणजे एक पोतं 60 किलोग्रॅमचं आहे, अशी 15 पोती. यामुळं आपण याचं एकूण गुणाकार केला, एकूण ज्वारी किती किलो आहे हे काढलं आणि त्यानंतर ती ज्वारी 25 लोकांना समप्रमाणात समान वाटली. अशा पद्धतीनं अचूक पद्धतीनं कोणत्या क्रिया करायच्या हे पाहायचं आणि त्यानुसार आपण काय करायचे आहेत, ही उदाहरणं अशी भागाकाराची सोडवायची आहेत. हे उदाहरण पहा कशा पद्धतीनं आलं आहे आणि हे उदाहरण कशा पद्धतीनं सोडवायचं हे आपण पाहायचं. बघा, एका संख्येला 7ने गुणण्याऐवजी 12ने गुणले तर गुणाकार मूळ गुणाकारापेक्षा 750ने जास्त आला तर ती संख्या कोणती? मग आता आपल्याला आपण संख्या कशी काढायची, तर याला पर्यायातून आपण काय करणार, 750 घेणार, त्याला 7ने गुणणार, 12ने गुणणार. मग कोणाचा गुणाकार 750 पेक्षा जास्त येतो हे पाहणार, 7ला बघणार, ती संख्या 12ला बघणार, 7ला 7नं 12नं गुणायला लागेल, 12ला 7नं 12नं गुणावं लागेल, 150ला गुणावं लागेल. या सगळ्या क्रिया करून पाहाव्या लागतील तर आपल्याला उत्तरापर्यंत जाता येईल. त्यापेक्षा याची एक असे जर उदाहरणं असतील, फरक किती, तर ती संख्या कोणती आहे असं जर विचारलं तर अचूकपणे उत्तर काढण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी एक ट्रिक सांगणार आहे. काय करणार आहे? एक ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक आपण कोणती ते पाहूया. या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, 12 आणि 7 आहे. या 12 मधून 7 काय करायचे आपण, वजा करायचे आणि याच्यातला फरक गुणक जे आहे याच्यातला फरक किती येतोय ते आपण बघायचं. किती फरक येतो याच्यातला, 12मधून 7 गेल्यावर किती राहतात खाली? 5 राहतात. याच्यातला फरक किती आला? 5. लक्षात घ्या, काय करायचं, जे गुणक आहेत या गुणकाचा काय करायची? वजाबाकी करायची. आणि आता गुणाकारातील फरक किती आहे लक्षात घ्या. गुणाकारातील फरक किती आहे? 750. किती आहे फरक? 750. या फरकाला काय करायचं, यांची जी वजाबाकी, गुणकांची जी वजाबाकी केली आहे या गुणकाच्या वजाबाकीनं भाग द्यायचा या फरकाला. आता आपण या गुणाकारातील फरकाला गुणकांची वजाबाकी करून आलेल्या उत्तरानं काय करूया? भाग देऊया. 7, आता 5च्या पाड्यात 7 नाही, परंतु मग 7पेक्षा लहान संख्या कोणती असेल, मोठी संख्या घ्यायची नाही. 5 एके 5, 5 दुने 10, 10 काय होतं? मोठं होतं, त्यामुळे 1चा भाग जाईल. 5 एके 5. वजाबाकी करूया. 7मधून 5 गेले, खाली राहिले 2. वरतून आहे असा 5 घ्यायचा. 5 पाचे 25, यांची वजाबाकी करूया. 0 0. आता वरतून काय करायचा? 0 आहे असा घ्यायचा, घेतला. आता वरतून घेतलेल्या संख्येला जर याच्यापेक्षा लहान असेल, भाग केला नाही, 0 आहे, त्यामुळं आपण या ठिकाणी काय करायचं आहे? शून्याचा भाग द्यायचा आहे. मग भाग पण शून्याचा द्यायचा आणि वजाबाकीच्या ठिकाणी पण 0 लिहायचं. शून्यातून 0 गेले, खाली राहिले 0. काय आलं आपलं उत्तर? 150. तर ती संख्या कोणती असणार आहे? कोणती असणार आहे ती संख्या? ती संख्या असणार आहे 150. अगदी सोप्या पद्धतीनं हा 4 नंबर आहे, 4 नंबरचं वर्तुळ आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे? रंगवायचं आहे. अशा पद्धतीची उदाहरणं, अतिशय सोप्या पद्धतीची ट्रिक आहे. पहा, गुणकांची वजाबाकी करायची आणि त्यांचा जे उत्तर येईल त्यानं जो फरक आला त्या फरकाला भागाकार करायचा. एवढ्या सोप्या पद्धतीची ही अशा पद्धतीची ट्रिक आपण या ठिकाणी पाहिली. अशा पद्धतीनं आपण अचूकपणे शाब्दिक उदाहरणांमध्ये काय दिलेलं आहे हे पाहायचं आणि मग ही उदाहरणे सोडवायची आहेत.